shree swami samartha. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तीन मार्च दोन हजार चोवीसला आहे संत गजानन महाराज प्रगट दिन. या दिवशी संत गजानन महाराज बावनी स्तोत्र किंवा श्री गजानन महाराज विजयी ग्रंथाचं पठण केल्याने सुखशांती समृद्धी मिळते. संत गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी उपासना कशी करावी ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यंदा संत गजानन महाराज यांचा एकशे सेहेचाळीसावा प्रगट दिवस आहे. गजानन महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या नजरेस पडले. तेव्हापासून माघ कृष्ण सप्तमी तिथीला श्री संत गजानन महाराज प्रगट दिन साजरा केला जातो. या दिवशी शेगावच्या मंदिरात मोठा उत्सव असतो. चरणपूजन, पालखी मिरवणूक हे उत्सव या दिवशी शेगावमध्ये असतात. या दिवशी लाखो भक्त दर्शनासाठी येतात. गणगण गणात बोते हा गजानन महाराजांचा आवडता मंत्र. ते या मंत्राचा अखंड जप करायचे. यामुळे त्यांना गजानन महाराज नाव पडले. गणगण गणात बोते या नामाचा गजर, पालखी, पारायण या सर्व गोष्टी उत्सवात साजऱ्या केल्या जातात. संत गजानन महाराज यांना श्री दत्तगुरूंचे तिसरे रूप म्हणून ओळखले जाते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक शैली होती. काहीच न बोलता ते भरपूर काही बोलून जात असत. श्री गजानन महाराज बावनी स्तोत्र हे त्यांचे प्रिय स्तोत्र होते. श्री गजानन महाराज बावनी या स्तोत्राचं नियमित पठण केल्याने आयुष्यातील समस्या, अडथळे दूर होऊन सुखशांती समृद्धी मिळते. श्री गजानन महाराज बावनी ही प्रत्येक भक्ताने पठण करावी. जर श्री संत गजानन महाराज बावनी रोज पठण करणे शक्य नसेल तर शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनी विशेष सेवा केल्याने त्याचे फळ मिळत असते. या दिवशी व्रत उपासनेचा संकल्प करावा. या दिवशी बरेच भक्त श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण देखील करत असतात. श्री गजानन विजयी ग्रंथाचं पारायण केल्याने इष्टफळ प्राप्ती होते असा भक्तांचा अनुभव आहे. तुम्हाला जर या ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर या पारायणातील प्रकार समजून घेऊया. पारायण मनापासून आणि भक्तिभावाने करावे. पारायण करताना वाचन स्पष्ट असणे आवश्यक आहे. वाचनातून बोध किंवा शिकवण घेणे ही तेवढेच आवश्यक आहे. तुम्ही जर श्री गजानन विजयी ग्रंथाचं पारायण करण्यास इच्छुक असाल तर एक आसनी पारायण नक्की करावं. हे पारायण एकाच बैठकीत केलं जातं. तीन दिवसाचे, सात दिवसाचे पारायण देखील केले जाते. प्रत्येक गुरुवारी एकवीस भक्तांचा समूह करून प्रत्येक भक्ताने एक एक अध्याय वाचणे असे एकवीस अध्याय वाचून पारायण पूर्ण करणे अशी गुरुवारच्या पारायणाची पद्धत आहे. त्यामुळे भक्तांना द्विगुणित लाभ मिळतो. त्यानंतर चक्री पारायण, सकीर्तन पारायण, समूह पारायण देखील केले जाते. हे पारायण एकापेक्षा अधिक भक्तांनी एकाच दिवशी एकाच जागेवर एकाच वेळी पारायण करायचं असतं. श्री संत गजानन महाराज आध्यात्मिक महायोगी भक्तवत्सल होते.
मानवतेला सदाचार अर्पण करून महाराजांनी आपला अवतार आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाला समाधी घेऊन संपवला. विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावलाच समाधी घेतली. अशा पद्धतीने तुम्ही देखील संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन साजरा करावा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. shree swami samartha.